नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, उमराणा तसेच मुंगसे येथील आजचे म्हणजे 2 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2605 रुपये, सरासरी भाव होता 1975 रुपये, कमीत कमी भाव होता 1700 रुपये आणि खाद होती 500 रुपये. येथील गावठी कांद्याची आवक होती 1550 क्विंटल. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2395 रुपये, सरासरी भाव होता 1765 रुपये आणि कमीत कमी भाव होता 300 रुपये आणि येथील लाल कांद्याची आवक होती 5290 क्विंटल. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे गावठी कांद्याचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2101 रुपये, सरासरी भाव होता 1750 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 रुपये आणि खाद होती 850 रुपये आणि येथील गावठी कांद्याची आवक होती 850 क्विंटल. तसेच लाल कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2151 रुपये, सरासरी भाव होता 1900 रुपये आणि कमीत कमी भाव होता 751 रुपये आणि येथील लाल कांद्याची आवक होती 8500 क्विंटल. तसेच पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार मुंगसे येथील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 2101 रुपये, सरासरी भाव होता 1950 रुपये, कमीत कमी भाव होता 750 रुपये आणि येथील लाल कांद्याची आवक होती 1200 क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशाच शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव व कांद्याविषयी बातम्या आणि वेगवेगळ्या पिकाचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.